अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. मी पूजा स्वागत करते तुमचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी तुमच्यासाठी अशी एक स्वामी सेवा घेऊन आलेली आहे ज्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या बऱ्याचशा अडचणी कमी होतील. जर तुमच्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल आणि जर तुमच्या घरात नेहमी भांडणं होत असतील, नेहमीच खूप वाद होत असतील आणि तुमचं कोणत्याही कामात किंवा कार्यात तुम्हाला यश मिळत नसेल, खूप स्वामी सेवा करताय तुम्ही, खूप वेगवेगळ्या स्वामी सेवा करताय तरीही तुम्हाला यश मिळत नसेल, तर तुम्ही ही स्वामी सेवा नक्की करा. कारण ही सेवा आपल्याला आपली कुलस्वामिनी आई आणि स्वामींची करायची आहे. आपल्या घरामध्ये बघा, आपला जो कर्ता पुरुष आहे त्याचा महिन्याला पगार येत असतो किंवा तुमची जशी कमाई असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. पण मी महिन्याच्या पगारावरती माझ्या अंदाजाने एक सांगत आहे की जेव्हा तुमचा महिन्याचा पगार येतो तेव्हा त्या पगारातून तुम्हाला 2 नारळ घ्यायचे आहेत. एक जो स्वामी महाराजांना व्हायचा आहे गुरुवारच्या दिवशी आणि दुसरा आपल्या कुलस्वामिनी आईला व्हायचा आहे शुक्रवारच्या दिवशी. तर गुरुवारी जेव्हा आपण नारळ वाहू तेव्हा सकाळी नारळ व्हायला की संध्याकाळी तो नारळ आपल्याला कर्त्या पुरुषाच्या हातूनच फोडायचा आहे आणि घरात सगळ्यांनी मिळून तो प्रसाद खायचा आहे. आणि शुक्रवारच्या दिवशी कुलस्वामिनी आईला आपण तो नारळ व्हायचा आहे. तो नारळ आपण तोही कर्त्या पुरुषाच्याच हातून फोडायचा आहे आणि तोही प्रसाद आपण सर्वांनी मिळून घरात खायचा आहे. प्रसाद वायाला जाऊ द्यायचा नाही. असे तुम्ही प्रत्येक महिन्याला करा. बघा, खरंच तुमच्या घरामध्ये हळूहळू तुमची परिस्थिती सुधारायला सुरुवात होईल आणि तुमच्या बऱ्याचशा कामांमध्ये तुम्हाला यश मिळायला सुरुवात होईल. बऱ्याचशा स्वामी सेवा आपण आपल्या घरामध्ये करत असतो, परंतु ही खूप महत्त्वाची स्वामी सेवा आहे जी केल्याने स्वामी महाराज आपल्यावरती खूप प्रसन्न होतात आणि आपल्याला आपल्या आयुष्यातल्या ज्या आपल्या काही इच्छा आकांक्षा आहेत ते पूर्ण करायला मदत करतात. खरं तर स्वामी सेवेमध्ये प्रत्येक स्वामी सेवा ही तितकीच महत्त्वाची आहे, कारण महत्त्वाचा असतो तो आपला भाव आणि आपल्या मनातली श्रद्धा जी आपली स्वामींविषयी असते. कुठलीही सेवा करताना भावनेने आणि श्रद्धेने जर केली तर ती स्वामींपर्यंत नक्की पोहोचते आणि स्वामी महाराज आपल्या हाकेला नक्की ओ देतात. बघा, ही सेवा तुम्ही नक्की करून पहा तुमच्या घरामध्ये आणि पहा का किती तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडतील. तुम्हाला जर तुम्ही ही सेवा एकदा सुरू केली ना तर तुम्ही स्वतःच ही सेवा कधीच बंद करणार नाही आहे, ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते. कारण ह्या सेवेने एकदा आपण ही सेवा सुरू केली ना की लगेचच्या लगेचच आपल्याला फरक दिसायला सुरुवात होतो. आपल्या आयुष्यामध्ये खूप नवीन नवीन बदल घडायला सुरुवात होतात. अशा खूप काही गोष्टी ज्या अचानक घडायला सुरुवात होतात.
आणि आपण विचारही करू शकत नाही इथपर्यंत स्वामी आपले आयुष्य बदलवू शकतात. स्वामींजवळ आपण कधी कधी पारायण करतो, कधी वाचन करतो, तर ह्याही सेवा केल्याने तितकंच आपल्याला फळ मिळतं, तसे ह्याही सेवेने मिळतं. तर ही सेवा नक्की करा आणि बघा तुमच्या आयुष्यात किती बदल घडतील.